सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, गोविंद बापू झुरे, अ, राहणार कदमवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हं. आपलं जे आता हे व्हरायटी आहे कशाच पीक, कशाच झाड आहे साहेब हे?
हां, ही पांढरे जांभळ.
पांढरं जांभळ.
हां
बऱ्यापैकी आपण बघतोय ते काळं जांभळ असते आहे की नाही?
हां हां
हा, काळा.
काळा जांभळ असते. आता ही जी व्हरायटी बघायला गेलो अगदी नवीन आहे आपल्या भागात,
हां हां
हा.
तर पांढऱ्या जांभळाचा प्रयोग कोण शक्यतो करत नाही आणि आपण पण अगदी क्वचित प्रमाणात कुठंतरी आहे की नाही बागा बघायला मिळतात.
नाही. हां हां हां
तर ही जी लागवड कधी केली होती साहेब?
लागवड दोन हजार दो ऑगस्ट दोन हजार बावीसला.
बावीसला. म्हणजे आता किती वर्ष झाली?
हां, तिसरं वर्ष, तीन वर्ष.
म्हणजे लागवड करून तीन वर्ष झाली.
हा.
बरं, तर पांढरी जांभळ लागवड करण्याचा प्लॅन तुमच्या डोक्यात प्रयोग हे कसं आलं, संकल्पना कशी आली?
व्हिडिओ बघून मोबाईलवरून.
बरं, मोबाईलवर व्हिडिओ बघितला तर लगेच लागवड केली.
हां हां
किती एकर क्षेत्र आहे
लगेच लाग दीड एकर आहे.
हे जांभळाचं?
हां,
बरं, ह्याला कुठली व्हरायटी म्हणतात? ह्याला पांढरं जांभळ म्हणतात का?
पांढरे जांभळ. हां हां.
बरं, तर ज्यावेळेला लागवड केली होती त्यावेळेला झाडाची परिस्थिती कशी होती आणि काय सुरुवातीला काय वापरलं होतं?
सुरुवातीला एक फूट अर्धा फूट उंची झाड होतं.
हम्म,
त्यानंतर रासायनिक डोस सुरुवातीला घालून आम्ही लागवड केली आणि त्यानंतर काय त्याचं सुधारणा काय होईना, मुळा बिळाचं किंवा कार्य किंवा पानाचं कार्य काय व्यवस्थित नव्हतं.
केली होती. बर बर बर
तर त्यानंतर व्हिडिओ बघून आम्ही वैदिक शेती याचा व्हिडिओ बघून आम्ही बेसल डोस घातला त्याला.
हां बर बर.
त्यानंतर मोठं पान काढायला चालू केली.
ज्यावेळेला वैदिकचा बेसोडोस दिला त्यानंतर फुटव्याची संख्या पण चांगली आली.
हां, फुटवा संख्या, पानाची काळोखी, पानाची जाडी वाढली.
हां, वाढली सुरुवातीला.
हां हां.
बर
त्यानंतर मग ते पान लयच मोठं काढायला लागलं, अपेक्षेपेक्षा जास्त पान मोठं काढायला लागलं.
बर, मोठं काढलं,
त्यानंतर आम्हाला ते आकर्षित झालं, त्यावर आले
त्यावर तुम्ही एस सी टी वैदिकडे आकर्षित झाला.
आकर्षित, जास्त आकर्षित झालं.
बर,
त्यानंतर मग वर्षाला ला लगातार चालू ठेवला, कंटिन्यू वाप वापर चालू.
तिथनं पुढे कंटिन्यू वापर चालू केला. आता साहेब याला हे झाडाचं जर घेरा पाहिलं, घेरा किती असेल या झाडाचा अंदाजे,
चार चार पाच फूट असेल ना.
आहे की नाही?
हां,
आणि एकच झाड नाही असं किती एकर आहे सर म्हणलं हे?
दीड एकर, पाचशे दहा दहा.
दीड एकर. झाडं किती बसली दीड एकरात? पाचशे दहा झाडं बसली.
हां
साहेब ह्या झाडाला आता फळांची संख्या जर मोजा म्हणलं ती आता तुमच्या समोर जे आता ढापे आहे की नाही, तर ढापीला जर फळांची संख्या जर मोजा बरं किती असतील
हां,
नाही मोजू शकत नाही.
अंदाजे?
नाही शंभर असतील.
एकाच टाकलं शंभर.
शंभरभर असतील.
हां, एका
आणि ही जी टेस्ट कशी असते हो?
टेस्ट आंब्या आंब्यासारखी असते, आंब्यासारखी तशी आंब्यासारखी चव आहे.
गोड असते. आंबा कसा गोड असते तसा गोड आहे की नाही?
हां,
तसं जांभळ बघायला गेलो तर काळं जांभळ जे असतं ते आंबट असतं,
तुरा तुरट आंबट असतं.
आणि जरा तुरट असतं.
हां
जरा तुरट असतं.
तुरट आणि आंबट असतं.
हां, टेस्ट वेगळी आहे.
तर ही जी टेस्ट पण वेगळी आहे, त्यामुळे मार्केटला पण हे जी ग्राहकांचा जो ओढ आहे तो जास्त आहे आता सध्या, आणि औषधी म्हणून ओळखलं जातं.
हां, जास्त याला साखर साखर रोगालाही चांगला आहे.
ज्यांना शुगर होते त्यांच्यासाठी पण हे चांगलं आहे, हे औषधी गुणधर्म चांगले आहेत यात.
हां, चांगला आहे. हां,
अनुभव काय तुमचा वैदिकचा अनुभव काय?
आमच्या शेजारी एक दोघाला गावात आमच्या केलेलं आम्हाला व्हिडिओ बघायला मिळालं ढालगावमध्ये.
बर बर ढालगावमधले.
हां, त्यानंतर आम्ही आम्ही नवीन शोधात होतो काहीतरी शेतीच्या, ते आम्हाला मिळाले.
बर, नवीन काय तर प्रयोग करा असं.
प्रयोग करा, नवीन प्रयोग करूया सेंद्रियमध्ये, आता नवीन नवीन प्रयोग करा असं वाटत होतं.
बर
त्यानंतर ते आयता चान्स मिळाला आम्हाला, हां, वैदिकचा.
बर बर
त्यानंतर त्याची प्रगती जा जामच होत आली.
झाडात विस्तार पण चांगला झाला.
विस्तार. हां
आणि आता हे जे बघतोय सर, अगदी अंग भरपूर माल लागलेला आहे.
हां
तर ही जे मार्केटला जे जाते त्याचं काय रेट आहे आता सध्या
हां दोनशे ते अडीचशे रुपये किलो.
किलो? तर जातं हे हार्वेस्टिंगला आलंय, हे कशावरून ओळखायचं?
हार्वेस्टिंग झालेलं त्याला क कलर निळ्या छटा येते त्यावरनं थोडं थोडं.
आता हे जे गुलाबी क पिंक कलर जो आलेला आहे तो पिंक कलर म्हणजे हार्वेस्टिंगला आले आणि हिरवा आहे ते अगदी नवीन सेटिंग झालेलं आहे, असं याला ओळखावं लागतंय.
हां, हार्वेस्टिंग झालेलं आहे. हां, हां, नवीन सेटिंग. हां हां, ओळखा
बरं, आता आपल्या भागात ही जी शेती केली जाते अशी ही जी पांढऱ्या जांभळाची शेती कोण करत नाही, तर तुम्ही धाडस कसं काय केलं?
नाही. हां, आम्ही पहिल्यापासून धाडसीच आहे, नवीन नवीन ओळखणार आम्ही पहिल्यापासून आमचं हे आहे, नवीन प्रयोग करण्यात हातखंड आहे आमचा.
बर, नवीन नवीन प्रयोग करायचे. बर बर <laughs> ह्याच्या अगोदर कुठले कुठले प्रयोग केले होते?
आम्ही डाळिंब, सीताफळ, काय काळ्या उगान ते काही यश मिळालं नाही.
हां,
तर केमिकल शेती करत होता.
कारण की त्यावेळेला तुम्ही केमिकल शेती करत होता. बर, आता परिस्थिती कशी सुधारली का आपोआपच सुधारली?
आता उत्पन्न मिळत गेलं ना,
हां, उत्पादन मिळाल्याशिवाय शेतकऱ्याची सुधारणा होत नाही, कधीच होत नाही.
सुधारत नाही.
कारण की शेतकऱ्याला दुसरं कुठलं उत्पादन साधन आहे का साहेब तुमचं?
नाही नाही, दुसरं काय काही नाही.
का कुठला बिझनेस आहे?
शेती
शेतीशिवाय दुसरा मार्ग नाही. आता साहेब अगोदर ज्यावेळेला केमिकल शेती केली त्यावेळेला प्रगती झाली होती का हो?
हां, प्रगती झाली नव्हती जास्त आणि रोग वाढत वाढत होते.
हां, रोगराईची संख्या वाढत होती.
हां, वाढत होते. हां, आता एक सुद्धा फवारणी केला नाही आम्ही, एक सुद्धा फवारणी केली नाही.
आता काय वाढतं वैदिक? काय म्हणला? केली नाही.
हां
बिन फवारणी करता साहेब एवढा माल लागला आणि जर हे शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितले की एवढा भरगच्च माल लागतोय तर शेतकऱ्यांना पटलं का होई सर?
हां हां हां, न नक्कीच पटणार नाही.
एक ही फवारणी नाही, हे एवढ कशाच्या जोरावर लागले एवढा माल?
हां, ही वैदिकच्या या जोरावरच आहे. हां, पोचणार पोचणार.
म्हणजे पोषणाच्या जोरावर एवढं सगळं होऊ शकते.
हां,
तुम्ही साहेब यूट्यूबला व्हिडिओ किती बघितले असतील?
आम्ही रोज बघतोय चार पाच चार पाच रोज बघतोय.
किती दररोज?
हां, शिकायला म्हणजे नवीन पण प्रयोग बघायला मिळतात आणि आपल्याला प्रोत्साहन मिळते.
त्यातनं काय शिकायला मिळते हो? बर, प्रोत्साहन मिळते.
हां हां
बर, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितलं, तुम्ही आता दररोज एक चार पाच व्हिडिओ बघताय म्हणताय का नाही, जसं व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपल्या शेतीत घडते का हो?
हां हां हां, घडते, अवश्य घडते घडते.
हां, म्हणजे बिगर फवारणीची शेती आणि ती पण फळ शेती साहेब, हे <laughs> काही जणांना हे अतिशयोक्ती वाटेल, परंतु हे प्रॅक्टिकली सत्य आहे.
हां हां नाही, बरोबर हां, सत्य.
साहेबांनी जर बघितलं तर कुठलंही गवत काढलेलं नाही किंवा कुठल्याही तणनाशकाचा वापर केला नाही, म्हणजे प्राकृतिक शेती केली.
हां हां, प्राकृतिक शेती, वैदिक म्हणजे नैसर्गिक शेतीला जोड आहे.
वैदिक म्हणजे काय हो? प्राकृतिक शेती म्हणजे हिमालयातल्या जडीबुटीपासून तयार केलेलं जे काय
हां, प्राथमिक हे नैस नैसर्गिक शेती म्हणा.
नैसर्गिक शेती.
हं.
आहे की नाही?
हां, नैसर्गिक.
किंवा जसं झाडाला देऊ तसं ते आपल्याला रिटर्न देते.
हां हां
जर तुम्ही जर एखाद्या बँकेत तुम्ही पैसे ठेवले तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, किंवा तुम्ही बँकेत नाही पैसे ठेवले मिळणार नाहीत.
हां बरोबर आहे. तर मिळणार नाही. हां हां
तसं हे शेतीला आहे. तुम्ही ह्याला प्राकृतिक दिलं तर ते पण आपल्याला काय देणार आहे, प्राकृतिक देणार आहे.
प्रकृती.
आता शेतीमध्ये बघून काय वाटतंय, समाधान वाटतंय काय?
आता एकदम समाधान वाटते, एकदम समाधान.
हा, समाधान वाटतंय.
हां,
आता हे जे मार्केट कुठं चालू आहे,
इथं मार्केट मोठ्या सिटीमध्ये पुणा, मुंबई.
इथे जातंय आपला माल.
हां हां
बरं, आणि इथं लोकलला पण देतोय आपण,
लोकलला जाते पण कमी रेट मिळते.
कारण की हे जे अजून लोकांना टेस्ट माहीत नाही, कारण की हे जे फळ आहे अगदी नवीन पीक आहे.
लोकांना माहिती नाही. हां हां, लोकांना माहिती नाही.
बर
जे जास्त सुधारिक आहेत त्यांना माहिती आहे जरा.
बर, तुम्हाला सुरुवातीला असं वाटलं नाही का हो, तुम्ही आता तीस चाळीस वर्ष झालं केमिकल शेती केली, वैदिक शेती नवीन शेती आहे, यात फायदा होईल किंवा नाही असं काय?
हां हां पण एक आमचं एक धाडस असते.
बर,
हां, फायदावर न हो का पण करत राहतोय आम्ही.
जे तुम्ही धाडस केलं त्यात आपल्याला यश आलं आहे की नाही?
यश आलं. हां हां
असं वाटलं का हो कधी बाबा एस सी टी वैदिक वापरतोय आणि त्याचा रिझल्ट आला नाही, असं कधी वाटलं का?
नाही नाही वाटलं नाही. उलटा वाढता रिझल्ट आहे आम्हाला.
रिझल्ट वाढत गेला.
हां हां
बर, आता बिगर फवारणीची शेती ही वैदिक शेती म्हणून जर गृहीत धरलं तर काय हरकत आहे हो?
हां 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 ठीक आहे. एक शंभर शंभर टक्के बिगर फवारणी शेती
बिगर फवारणीची शेती आपण होऊ शकते. आता राम सर म्हणतात बघा नेहमी, जे काय पोषण द्यायचं ते अगदी मातीला पोषण दिलं पाहिजे.
होऊ शकते. हां हां माशाला
मातीला जर तृप्त केलं तर झाडसुद्धा तृप्त होते, आहे की नाही?
तृप्त होते. होय होय.
तसे आपण प्रॅक्टिकली अनुभवलेलं आहे इथं. आता तुमची बाकी ज्या बागा होत्या अगोदरच्या, त्या त्यावेळेला किती फवारण्या मारायला लागायच्या?
ते रासायनिक होत्या. आठवड्याला दोन तीन मारायच्या.
आठवड्याला दोन तीन. तरी सुद्धा तो रोग नियंत्रणात यायचा का?
येत नव्हतं, येत नव्हतं.
नाही यायचा. काय समस्या वाढ समस्या वाढायच्या, कारण की जमिनीत आपण काय देत होतो केमिकल, आणि वरनं द्यायचं पण केमिकल, त्यामुळे रोग वाढायची.
समस्या वाढायची. केमिकल देतो, केमिकल. हां, रोग वाढायचे.
तर ही रोप आपण कुठून आणलं होतं?
रोप बंगालवरनं मागवलं होतं आम्ही.
बंगालवरून.
हां, शंभर रुपये.
किती रुपयाला एक मागवलं होतं
हां, तीन वर्षापूर्वी.
सुरुवातीला, म्हणजे तीन वर्षापूर्वी? आता आपण नर्सरी पण तयार करताना इथे तुम्ही सुद्धा नर्सरी करताय.
हा, कर करतोय ना, करतोय.
आपलं हे प्लॉट बघायला कृषी अधिकारी आले होते परवा, आहे की नाही?
आले होते. हो हो.
त्यांची प्रतिक्रिया काय हो?
त्यांची प्रतिक्रिया त्यांना पहिल्यांदाच नवीन बघायला मिळालं, त्यामुळे ती भांबावून गेली होती.
बर
काय <laughs> हां, एवढा माल आणि ती बा आकर्षक बाग असं या भागात येत आहे
बर, एवढा माल बघून. हां, आता कृषी अधिकारी म्हणल्यावर साहेब त्यांनी दररोज शेती फिरतायत, म्हणजे त्यांनी हजारो एकर शेती बघितली असेल, तर इथं आल्यावर त्यांना काय झालं?
ते. हां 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 त्याने आल्यावर भांबावले.
बर,
त्यांना काहीच कळेना बाबा असं कसं पांढरं जांभूळ आम्ही कधी खाल्लं नाही बघितले नाही.
बघितले पण नाही.
हां, आणि त्यामुळे बघायला मिळालं.
हां,
पण त्याचा आनंद एवढा झाला की त्यांना काही कळेना झालं.
बर
मग ते बागातनं सारखे पळत सुटले होते, असे येडे काढत होते.
बर, सारखं येडं काढत होते. हां
त्यामुळं आम्हाला लय आनंद झाला, आपल्याकडे काहीतरी नवीन आहे.
हा,
हां, ते बरं वाटलं आम्हाला ते.
हे समाधान आहे साहेब, ही जी समाधान आहे साहेब, आता त्यांनाच पण आकर्षक वाटलं की त्यांना पण एक नवीन अनुभव आला की आपल्या ह्या माळ रानावर कोणतरी नवीन प्रयोग करते.
हां हां हां
आता सध्या साहेब काय झालं माहिती आहे का, शिवाजी महाराज जन्माला यावेळेस प्रत्येकाला वाटते, परंतु आमच्या घरात नको, शेजाऱ्याच्या घरात यावेत असं प्रत्येकाला वाटतंय.
हां हां हं.
नवीन प्रयोग करावा, वैदिक शेती चांगली आहे हे प्रत्येकाला वाटतंय, खरं मी सुरुवात करणार
हं. हं.
हां,
नाही,
नाही,
धाडस करायला कोण धाडस
धाडस केलं पाहिजे.
धाडस करत नाही.
करायला कोण पुढे जात नाही. हां,
हां, मग तुम्ही जे धाडस केलं ते आता यश आलं.
यश आलं.
आता त्यांची पण आता कृषी अधिकाऱ्यांनी तुम्हाला शाबासकी देणं म्हणजे एक तो
हां, म्हणजे काय म्हणते ते आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात अशी शेती मला कोणाला बघायला मिळाली नाही, ते पहिल्यांदा बघ मत होतं.
असं त्यांचं मत होतं.
हां, बघायला मिळाली नाही.
जिल्ह्यामध्ये अशी शेती बघायला मिळाली नाही, ती त्यांना इथं बघायला मिळालं.
हां, बघायला मिळाली. हां, त्यामुळे त्याचा लय त्यांना भांबावून गेलं,
बर, म्हणजे त्यांना म्हणजे अभिमान वाटतोय आपल्या तालुक्याचा.
अभिमान वाटतो. हां
आता
हां
प्रत्येक शेतकऱ्यांनी जर वैदिक शेती केली तर काय होईल हो?
हां, वैदिक शेती केलं तर पैसाच पैसा आहे, उत्पन्न चांगलं मिळणार आहे, कमी फवारण्या फवारण्या लागतच नाही आणि आपल्याला खतं बी जास्त वापरायला लागत नाही आणि खताचा दर बी कमी आहे, कमी खर्चात निम्म्यावर बी येईल, चा तीस टक्क्यावर बी येईल.
काय वाटतंय तुम्हाला? हां, हम्म, कमी खर्चात. बर,
जमीन सुधरेल,
हां, खर्च कमी, उत्पादन जास्त येईल.
म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन जास्त. बर,
हां, जमीन सुधरेल, पैलवान बनल
जम जमीन सुधरेल.
हां.
आणि एक जमीन इतकी भुसभुशीत होते की हातानं नकान टोकले तर निघू शकते.
आता तशी जमीन बघितली तर आपली ही जमीन खडकाळ जमीन आहे, है की नाही?
खडकाळ आहे. हां हां,
तरी सुद्धा त्या जमिनीमध्ये किती बदल झाला हो?
जमीन म्हणजे एकदम भुसभुशीत होते.
होते.
हां, नकान टोकरते.
बर,
पण आता रासायनिक शेती असत्या घट्ट बनते, कडक होते आणि हे पोकळ होते, एकदम पाय घुसते त्यात.
कडक होत्या. कसं काय बरं? कारण की गांडूळ तयार झाले त्यात.
ते गांडूळ तयार होते ते आणि काय सेंद्रिय पदार्थ आहेत ना यात, रासायनिक नाही.
हां, वैदिक आहे सगळं.
हां हां, निसर्गाला समतोल आहे ते.
सम म्हणजे निसर्गाला समतोल राखून आपण शेती करतोय.
हां, पोषक आहे, समतोल आहे. हां हां, निसर्गाची.
ही शेती जर प्रत्येकाने केली साहेब आणि प्रत्येकाची अशी सुबत्ता झाली, शेतकरी सध्या सध्या फायद्यात आहे का हो?
हां, शेतकरी सध्या फायद्यात नाही, फायद्यात येण्यासाठी हे केलं तर नक्की फायद्यात येईल असं वाटतंय मला.
हां, हम्म, असं वाटतंय.
हां
आता वडिलांनी हा नवीन प्रयोग केलाय, त्यात तुमची पण साथ असते, तर काय वाटतंय तुम्हाला?
हां हां, चांगलंच वाटतंय सगळं आपलं जरा. मग मग आता नवीन केल्यामुळे सगळ्यांचा फोन यायला लागलं, नवीन व्हरायटी ही काय लावली, ती काय लावली विचारायला लागलीत माणसं.
हां, बर, हां,
मग ती सगळ्यांना माहिती देण्यावर चाललंय टाइम.
<laughs> बर, समाधान वाटते की नाही साहेब?
<laughs> रोज फोन स्टेटस. एक नंबर.
हां हां
म्हणजे आपण काहीतरी नवीन प्रयोग केला आणि त्यात जर आपल्याला यश आलं आणि शेतकऱ्यांचे जर आता कृषी अधिकारी जर आपल्याला शाबासकी देत असतील
हम्म.
हं
हम्म.
तर ही शाबासकी थाप म्हणजे एक आपल्याला अवॉर्ड म्हणायला पाहिजे,
हम्म.
हं, आवड.
आहे की नाही?
हं,
मग काय, ती मिळ ती मिळ येत ना, आलीच नसती आता नवीन प्रयोग केला नसता तर आपल्याकडे.
तर समाधान, हां, ते महत्त्वाचं आहे.
ते येतच नाही ते.
हां
हां
अहो, आंब्याची शेती भरपूर आहे, डाळिंबाची शेती भरपूर आहे, द्राक्ष शेती भरपूर आहे, परंतु आपण काहीतरी नवीन वापरतोय आणि नवीन प्रयोग करतोय आणि आपल्याला त्याला जे पोषण दिले ते पण अगदी प्राकृतिक दिलेलं आहे, आहे की नाही?
हां. हम्म. हां हां, बरोबर.
प्राकृतिक नैसर्गिक पोषण.
हां.
नैसर्गिक दिलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे एक ही फवारणी घ्यावी लागलेली
नाही,
नाही.
नाही आणि उत्पादन पण कसं निघतंय, विषमुक्त आहे,
उत्पन्न भरगच्च भरगच्च
बरोबर.
चवीला पण चांगलं आहे, है की नाही?
हम्म.
पहिलं चांगलं
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
आहे. मार्गदर्शन आमचे भाऊ आहेत ते सुरत भाऊ सीताराम झुरे.
बरं सर नमस्ते,
हां
हां हां
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
हां सीताराम झुरे, कदमवाडी, तालुका कवठेमहांकाळ.
मोबाईल नंबर सांगा एक सर.
सत्तर दोनशे सोळा सातशे सदतीस.
म्हणजे तुम्ही ह्या भागात मार्गदर्शन करताय सर, आहे की नाही?
हां.
तर हे आपले आंब्याचे प्लॉट आहे की नाही?
हां, अर्धा एकर.
आंबा किती एकर आहे सर हे? अर्धा एकर आहे.
हां, तीनशे न प तीनशे चाळीस.
किती झाडं बसवली? तीनशे चाळीस झाडं बसवली अर्ध्या एकरामध्ये.
हां,
म्हणजे अंतर किती आहे असं?
पाच बारा.
पाच बाय बारावरती लावलेलं आहे.
हां,
आणि असं जर बारा फुटातलं जे अंतर बघतोय सर, पूर्ण पॅक होत आलेलं आहे, आहे की नाही?
पूर्ण पॅकअप. हो.
हां, पूर्ण.
तर ह्या वर्षी ह्या झाडाला आंबा पण लागला होता का?
हो हो.
लागला होता.
हां.
कुठल्या व्हरायटीची झाड आहे ती?
केशर.
केशर आहे.
हां, तिसरं वर्ष.
किती वर्ष झाले म्हणला साहेब? तिसरं वर्ष.
हां,
ह्याचा घेरा जर बघायला गेलो तर घेरा किती झाला असेल आंब्या झाडाचा?
आठ आठ फुटाचा.
किती?
आठ फूट.
आठ फुटाचा घेरा झालाय.
हां
आंब्याची वाढ तशी कमी असते आहे की नाही?
हां हां
हम्म.
आणि माल पण लवकर येत नाही, कारण की तीन चार वर्षानंतर आंबे लागायला चालू होतात.
हां हां
तर आपलं हे जज- जसं जांभळ लावलं त्याचबरोबर लावलेलं आहे, म्हणजे तीन वर्षच झाले ह्याला पण, आहे की नाही?
हां हे आंबा लावले. हां, तीन वर्ष. हां,
म्हणजे तीन वर्षात ह्याचं पण उत्पादन चालू झालं
चालू झाले.
आहे की नाही? तर म्हणजे एवढा विस्तार होण्याचं कारण काय?
विस्तार म्हणजे सॉईल चार्जरमुळे झाले असं वाटतं मला.
वैदिकचे बेसल डोस किती बेसल डोस दिले आत्तापर्यंत ह्याला?
हां, वर्षातलं दोन देतो डोस.
वर्षातून दोन दोन बेसल डोस.
हां, पण पाच सहा डोस झाले.
बर, आत्तापर्यंत ह्याचा फायदा काय झाला हो?
हां, फायदा काय, असा विस्तार कुठेच बघायला मिळाला नाही.
हा,
असा विस्तार कुठेच बघायला मिळाला.
कमी दिवसात जास्त विस्तार.
हां,
बघा, तसा आंबा म्हणलं तर जेवढे फुटव्यांची संख्या जास्त, जेवढं झाड डेव्हलप होईल तेवढं उत्पादन
तेवढा जास्त.
जास्त.
जास्त येणार आहे.
हां,
म्हणजे उत्पादन फुटवे पण भरपूर येतात.
फुटवा भरपूर.
आता साहेब, आता पाऊस किती दिवस झाला कंटिन्यू चालू आहे?
पाऊस आठ दहा दिवस झाले चालू आहे कंटिन्यू.
दहा दिवस कंटिन्यू चालू आहे, आजच थांबलाय आहे की नाही?
हां.
तरी सुद्धा झाडं जर ग्रीनरी बघायला होतं अगदी जबरदस्त आहे, काळोखी फुल आहे.
हां, हाय. हां, प्लॉट बघून माणूस भांबावून जातो.
तर काय वाटते प्लॉट बघून काय वाटते आपल्याला? हा, <laughs>
हो, कारण काय असं कुठंच बघायला मिळत नाही.
आणि जमीन पण इतकी भारी नाही हो,
हां
खडकाळ जमीन आहे.
एकदम हलकी खडकाळ जमीन आहे.
हां हां,
खडकाळ जमीन.
आणि पाणी साहेब आपल्याकडे म्हणतं एकदम
कमी आहे.
कमी आहे.
कमी पाण्यात.
हां,
आणि ही जर साहेब शेती केमिकल शेती केली असती तर
केमिकलचे आंबे मी बघितलेत, पण त्याचं काय ते तेज नाही त्याच्यावर.
हां झाडावर तेज नाही,
तेज नाही ह्याच्यावर, भरपूर तेज आहे.
म्हणजे पानावर तेज येते.
ते तेज. हां, फॅक्टरी.
म्हणजे पान म्हणजे काय फॅक्टरी आहे. राम सर नेहमी म्हणतात बघा, पान जर मोठं असेल तर फळसुद्धा मोठं होते.
हां हां हां,
हां.
म्हणजे जपायचं काय तर पान.
पान आहे.
पान पान
अन्न निर्मिती कोण करते?
पान.
पान.
पान करते.
मग ते पानच जर जर मोठं असेल, पान जर एवढं हिरवगार असेल तर उत्पादन पण कसं असेल
हां, पानं पानच अन्न तयार करते.
करते.
हां, पान पानं ज्याची चांगली ते धनवान.
त्यामुळं पानावर लक्ष केंद्रित जास्त करणं महत्त्वाचं आहे. पान कसं चांगलं होईल हो?
पान काय सांगा त्याला फवारणी नाही, त्याला आतूनच जमिनीतूनच ताकद.
त्याला फवारणी मारून पान चांगलं होईल का? नाही. जमीन
वैदिकमध्ये समतोल आहार आहे, समतोल.
हा समतोल
हा, त्यात डिफेन्स होत नाही जास्त.
होत नाही.
हां, आणि बाकी रासायनिकमध्ये डिफेन्स येते, म्हणजे कमतरता ते घाला आणि आणि शेवटी निदान बी होत नाही.
म्हणजे हे घाला ते घाला, ह्याच्यासाठी ते करा, त्याच्यासाठी ते करा, बर, निदान पण होत नाही.
हां, निदान निदान सोय होत नाही.
म्हणजे मृत्यू मृत्यू ठीक फिक्स आहे तिथं, केमिकलमध्ये मृत्यू फिक्स आहे.
याला निदान कराय हा फिक्स आहे. आणि या ह्या वैदिकमध्ये निदान होते, आणि काय पोषण एकच.
पोषण एकच आहे, बेसल डोस तोच आहे, जांभळाला पण बेसल डोस तोच, आंब्याला पण तोच, कुठलं पण पीक असू द्या मातीतच येणार आहे.
हां हां हां
मातीला तृप्त करा, आहे की नाही?
हां मातीला तप्त करा. हां
राम सरांनी जी आपल्याला आदेश दिला किंवा जे संदेश दिलेला आहे तो अगदी आपल्या ह्याला झाडाला लागू होतोय तो, आहे की नाही?
हां हां
तर सर राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल,
हां राम सरांना ते काय सांगा, कलियुगच भगवानच म्हणाय पाहिजे त्याला.
आहे की नाही?
हो, तेच कसं आहे शेतकरी आहे म्हणाला, होय, देव देवताच म्हणाय पाहिजे.
आहे की नाही? आता साहेब जी चाळीस वर्षात जी प्रगती झाली नाही ती आता तीन वर्षात झाली, म्हणजे ती आपल्यासाठी एक देवताच म्हणायला पाहिजे, आहे की नाही?
हां हां देवता म्हणाय पाहिजे. हां,
तर ही जर राम सरांनी टेक्नॉलॉजी निर्माण केली नसती,
नसते तर काही एवढी प्रगती होत नाही आणि एवढा आनंद मिळणार नाही बघायला डोळ्याला.
आनंद महत्वाचा आहे.
हा, आनंद महत्वाचा आहे.
म्हणजे जो आपल्याला आनंद देतोय हे झाड बघूनच आनंद वाटते,
हां
हम्म.
हे झाड हेल्दी आहे.
हां हेल्दी.
आता तुम्ही केमिकलचे किती प्लॉट बघितले असेल फिरून?
केमिकलचं आम्ही भरपूर बघतोय, पण काय त्याचं फळं वेडीवाकडी असतात, पानावर निस्तेज असते, पण पानं वे वेडीवाकडी, त्याला डे निदा करपलेली किंवा वेडीवाकडी, कंपिवळे
बर, हां हां हम्म करपलेले असतात, पिवळी पडले असते सगळी,
डिफेन्सी आलेले.
पडलेली, आणि इथं अजिबात दिसत नाही कुठला.
पान अगदी आपलं हेल्दी आहे, हसत खेळत, म्हणजे माणूस कसा हसता खेळत असतो का नाही, आनंद
पानं एकदम असं बनवत म्हणजे पेंटरनं पेंटरनं तयार केले आणि पानं दिसते ते.
कसं हाताने तयार केलं, पेंटिंग केल्यागत वाटत दिसते.
हां, हातानं तयार केले असं. हां <laughs> दिसते दिसते.
हा, हे नैसर्गिक आहे.
हां, नैसर्गिक. हां हां बाकी
तरी असं जर प्रत्येक शेतकऱ्यात जर रानात जर असं शेती उत्पादन व्हायला लागलं तर काय होईल हो?
मग शेतकरी लय सुधरेल, भरपूर सुधरेल.
हा,
त्यांनी काय करावं, हे खतं घालावीत वैदिकची वैदिकची आणि एक कमीत कमी मा माझा पत्ता आहेच लोकांना, मला विचारलं तर मी सांगू शकते, मी सांगू शकते.
वैदिकची खतं. हां, बरं, तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांना इथं म्हणजे
मी जातोय कुणाकडे शेतकऱ्याकडे जाते, मला मी शेतकऱ्यांना सांगतोय, मला थोडी बहुत माहिती आहे त्याची थोडी मी.
शेतकऱ्याकडे म्हणजे तुम्ही सांगताय शेतकऱ्यांना, हा जेवढी माहिती आहे जेवढं वापरले तेवढं तर तुम्ही सगळ्यांना सांगत असता.
हां, आणि अधिक बी माहिती आहे, पण मी ज्याला पेलेली एवढी सांगतोय.
<laughs> बर, तुम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं तर सगळं सांगताय.
<laughs> हां, त्या शेतकऱ्याला पेलेलं असेल.
बर, असं सांगावंच का वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांना दुसऱ्यांना प्रो
हां, सांग, एक आनंद मिळते यातनं. मला काय म्हणायचं आहे, निसर्गात फिरून आनंद मिळते.
हम्म बर,
पैसा काय मिळून पैशात आनंद राहत नाही, या ह्यात आनंद आहे.
नाही म्हणजे आपण ज्यात फायदा घेतला, आपल्याला जो फायदा होतोय जे वापरून, जर समजा तुम्हाला एखादी गाडी तुम्ही वापरली आणि त्यात तुम्हाला जर म्हणजे ॲव्हरेज चांगलं भेटलं तर तुम्ही सगळ्यांना काय सांगणार, तीच गाडी घ्या म्हणून सांगणार.
हां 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 ही गाडी घ्या. बरोबर.
तसं तुम्ही वैदिक वापरलं, वैदिकमध्ये आपल्याला फायदा झाला, त्यामुळे पण तुम्ही सगळ्यांना प्रचार करताय की बाबा एस सी टी वैदिक वापरा, तुमचा पण फायदा होईल,
हां हां फायदा होईल, प खर्चात चाळीस टक्के बचत होत्या, कमी होईल आणि खायला फळं चांगलं लागते.
बचत होत्या. आणि प्रत्येक फळबागांचा जर हा तुमचा अनुभव ऐकला तरी फवारणीवरचा जो खर्च आहे तोच खर्च जरी वाचला तरी भरपूर झालं.
हां बरोबर, ते वाचेल. हां, फवारणी आणि फवारणी मारून सुद्धा रिझल्ट येत नाही रासायनिकचा.
येत नाहीत. हां, झाड जर धष्टपुष्ट झालं, आतूनच जर झाड तंदुरुस्त झालं तरच ते बळ येईल त्याला, फायदा नाही त्याचा.
हां, ते नैसर्गिक पदार्थ. हां हां, आतूनच बा- हे पाहिजे, वरून काय करून फायदा नाही त्याचा. हां,
आता ह्या ऊसाला पण आपण वैदिकचं वापरलेलं आहे, तर ही व्हरायटी कोणती?
वैदिकच आहे. हां, हे शहाऐंशी बत्तीस
शहाऐंशी झिरो बत्तीस. कांडी लागण का नर्सरी?
नर्सरी लावल्या,
नर्सरी लावली. किती फुटावर एक लावली ती?
दीड दीड फुटावर.
दीड फुटावर. आता इथं बघतो साहेब, ही जी लावले दीड फुटावर, ह्यात स्पेस कुठं राहिला का शिल्लक?
हं. हं. नाही, समा समान दिसायला लागलं एकसारखं.
सगळं एकसारखं दिसायला लागलं आहे का नाही?
हां
तर तुमच्या हातात जी ऊस आहे साहेब, पेरातलं अंतर किती आहे हो?
हां, अं, स- आठ इंच तर असणार आहे.
एका वितीच एक पेर आहे आणि एकच ऊस नाही साहेब, ह्यातला कुठला जरी ऊस घेतला आहे का नाही तर एकसारखं.
हां, एक इंच तर. हां हां
ज्या लागण केली, कधी लागण केली होती हो?
हां, अं, ऑगस्ट, एक ऑगस्टला.
ऑगस्टला, म्हणजे फुल्ल थंडी, थंडी भरपूर होती.
हां हां, हो, थंडीत केले. हां,
आणि ह्या वर्षी टेम्परेचर पण, आज तारीख किती आहे?
आज अं, सत्तावीस सत्तावीस हां, सत्तावीस मे.
मे. म्हणजे ह्या ऊसानं अति थंडी पण बघितली आणि अति पाऊस म्हणजे उन्हाळा पण बघितलाय
पावसाळा बरोबर उन्हाळा हां
उन्हाळा बघितला.
बघितला आहे का नाही?
हां,
तर हिची उंची किती असेल अंदाजे?
अकरा फूट अकरा फूट आहे.
उंची दहा अकरा फूट आहे.
किती महिन्याचा ऊस आहे हा?
आठ महिने.
आठ महिने झाले.
हां
पाठीमाग जरा तुम्हाला तार दाखवतो साहेब, ही लाईटीची तार गेली आहे का नाही?
हां
हे तारला आता टेकलेला आहे ऊस, आता टेकला आहे का नाही?
हां हां हां,
ऊसाला जायला अजून किती अवकाश आहे साहेब?
अजून सहा महिने, सहा महिने.
किती? सहा महिने.
हां,
सहा महिन्यात साहेब आता हे तारातून जाणार कसा ऊसवर?
ताराला प- फाटा देऊन जाणार बाजूला.
जाणार?
हां,
एवढा उंच आणि कमी दिवसात कधी ऊस आला होता का?
ही पहिली स्टेप आहे पहिलीच.
हा, पहिल्यांदाच ह्या ऊसाला वापरले. किती बेसल डोस झाले वैदिकचे?
हां, अं, तीन.
तीन.
हां, अं, लावते वेळी आणि बाळ बाळभरणी आणि बांधता वेळी मोठी भरणी.
कधी कधी वापरले? लागण करताना? हां, मोठी भरणी, असे तीन बेसल डोस दिले.
हां
आता बऱ्यापैकी जर शेतकरी बघायला गेलो सर वैदिकमध्ये, की बरेच शेतकरी ऊसाला एक तिथं दोन डोस देतात, तर तुम्ही तीन डोस दिलेल्याचा फायदा काय झाला?
हां, ते नजरेला पेरं मोठं पडलं, उंची वाढायला लागली आता.
हां, उंची वाढायला लागली आणि टेम्परेचर एवढं खाऊन सुद्धा साहेब ग्रीनरी जी बघितली
हां, आणि आणि विशेष करून पानाची स- चार बोटं रुंद आहे पान, चार बोटं, चार बोटं रुंद आहे, चार बोटं.
किती? चार. किती? चार बोटं रुंद.
हां,
जेवढं पान रुंद तेवढं त्याचे पेरातलं अंतर जास्त.
जास्त
म्हणजे अन्न निर्मिती कोण करणार आहे?
अं, पानं.
पान करणार आहे.
हां,
म्हणजे शेतकऱ्यांनी जर साहेब मातीवर काम केलं आणि जमीन कशी झाली हो?
जमीन पोकळ झाली एकदम बस.
भुसभुशीत झाली.
सहज
हे जे ब- बोटाने बोटा ब- एका बोटाने निघू शकते.
बोटानं, एका बोटानं, तुम्ही हातानं पण नाही, एका बोटानं जमीन उकरती.
हम्म.
अगोदर जमीन कशी असायची होई?
आधी प्रत्येकाने मी फिरून बघितलं, अं, त्याला खोऱ्याला सुद्धा निघत नाही.
हम्म. खोऱ्यानं सुद्धा निघत घट असायची.
नाही, घट असते. हां, आता पोकळ ही नैसर्गिक शेती आहे आपली, वैदिक.
आता कशी काय पोकळ झाली हो? वैदिक वैदिक शेती.
हां, वैदिक शेती. हां
साहेब, अशी जमीन जर पोकळ झाली, एवढी भुसभुशीत झाली आणि उत्पादन एवढं झालं, तर ह्या वेळेला अवकाळी पाऊस झाला, वारं वावदूळ कावटूळ भरपूर झालं, बरेच जणांची ऊस सफाई झाली, आपला ऊस का पडला नाही?
हां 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 हां. आपला मु- मुळाचं कार्य जोरात आहे, मुळं भरपूर आहे त्याला.
हा, म्हणजे ही जे अन्नद्रव्य दिले ते खायासाठी मूळ सुद्धा वाढलेलं आहे,
हां, मुळं वाढलेत भरपूर, त्यामुळं कमी आहे ते पडते वाऱ्यानं.
है की नाही?
हां,
ऊस ज्या कुणाचा का पडतो बरं? ऊस का पडतो?
ऊसाचे रुष्टाक कमी असते त्याचा,
रूट स्टॉक कमी असल्यामुळं ऊस पडतो, त्याला कारण की पोषणच कमी असते, वाढत नाहीत.
पडतो पडतो. हां, पोषण कमी आहे त्यामुळे मुळे वाढत नाही. हां, आता हे हे मुळावर काम केले, मातीवर.
बरं, म्हणजे आपण कशावर काम केलं? मातीवर काम केलं, है की नाही?
हां
की ऊसाची शेती एकरी पंचवीस ते तीस टनावर आलेली आहे.
हां
आता कोल्हापूर जिल्हा बघितला तर तसा नव्याण्णव नव्वद टक्के ऊस शेती आहे, त्यांचं सुद्धा क्षेत्र हे उत्पादन घडायला लागले.
हां हां हां.
उत्पादन घटना
काय वाटतं साहेब हे उत्पादन बघून असं काय वाटतं?
उत्पादन रासायनिक शेतीचा वापर जास्तीत जास्त, आणि एक रासायनिक शेतीचा क्षारपड जमिनी म्हणते त्या.
हां, बर, शारपट जमीन बनत्या.
हां, त्यामुळे ती जमीन बिघडते.
बर बर
हां, ती जमीन बादच होत्या, त्यामुळे तिचं उत्पादन घटते.
बर. आता आपलं जर कुठलं जरी पीक घेतलं, आता आपण जांभूळ बघितलं, आंबा बघितला, ऊस बघितला, साहेब तुम्ही जे काय कराल त्यात सगळं तुम्हाला यश मिळते.
हां, यशच आहे आम्हाला त्यात. होय, आम्हाला त्याचा हे मंत्रच मिळाला आहे, मंत्र मिळाला, ज्ञान मंत्र मिळाला.
कसं काय बरं? वैदिकचा कानमंत्र मिळाला.
हां हां, नाही, धाडस करून करत नाही.
हा कानमंत्र सगळ्यांना माहीत आहे, परंतु त्याचा वापर करत नाहीत. धाडस केलं पाहिजे.
हां,
आणि तुम्ही साहेब एका क्षेत्रावर केलं नाही, एका प्लॉटवर केलं नाही, तर सगळ्या क्षेत्रावर का उपयोग केला एकदम,
नाही. हां, सगळ्या क्षेत्रावर मग तिची आम्हाला हीच आवडच तयार झाली.
आहे की नाही?
हां, त्यामुळे सगळ्यावरच आहे.
सुरुवात कुठल्या प्लॉटला केली?
सर्वात आंबा आणि जांभळ.
जांभळ. मग लगेच उसाला पण वापरायला चालू केलं.
ऊसाला चालू केलं, रिझल्ट केल्यानंतर दुसरीकडे चालू, आणि अन्नधान्याला बी तेच चालू आहे.
तुम्हाला तिथे लगेच रिझल्ट कळाला लगेच सगळ्या प्लॉटला, सगळ्यांना, म्हणजे कडधान्य म्हणा, सगळ्या पिकांना तेच चालू आहे.
बाजरी, शाळू, हां, सगळ्यांना तेच चालू, सगळ्यात तेच वापरतो.
उत्पादन भरपूर येते, आहे की नाही?
मका, हां, उत्पादन येते.
शेतकऱ्यांचं आता ऊस शेतकरी आपल्याकडे भरपूर आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां,
असं पेरातलं अंतर पडासाठी लोक बरेच काय काय प्रयोग करतात.
ही वैदिक शेती करावी आणि त्यानंतर उत्पन्न वाढेल, भरपूर वाढेल.
हां, काय वाटतंय साहेब आता हे किती एकर क्षेत्र आहे ऊसाचं, किती उत्पादन निघेल असं वाटतंय?
ते अर्धा एकर आहे. किती?
पन्नास तर पन्नास साठ.
पन्नास
पन्नास टनाला आरामशीर निघू शकते, कारण की उत्पादन पण असं आहे.
पन्नास टन. हां हां,
अजून साहेब सहा किती महिने अवकाश आहे?
सहा महिने.
सहा महिने अवकाश आहे.
हां,
आत्ताच तारेला टेकले, मग हे जाईल किती उंच,
तर तिच्या जागी परत आणि हे बघूया काय होते.
आहे की नाही?
हां
तुम्ही हात जरा वर करा बरं, तुम्ही आता सरीत उभारला आहे की नाही?
हो,
हात जर वर केलं तर तुमचं किती उंची आहे?
सव्वा पाच.
तुमची सव्वा पाच आहे.
हां, सात फूट.
हात वर केल्यावर सात फुटे जाते, अजून त्याच्यावर आणि आहे. आणि चाल कशी चालू आहे साहेब तिची?
सात चाल रोज एक दोन तीन इंच वाढते.
दररोज दोन तीन इंच वाढते, म्हणजे तिची चाल पण अगदी जोरदार चालू आहे, है की नाही?
हां, बरं हो.
करतात.
मग त्याचं एक वैशिष्ट्य आहे की एक राशीत ऊस येतो हा वैदिकचा, आणि बाकीचंच कसं होते डांब डांब होते.
हां, डांगा डोंग होते.
हां, एका राशीत ब्लेड मारल्यासारखं येते.
हां, म्हणजे ट्यूब लेवलला एकसारखा प्लॉट सगळा.
हां, ट्यूब लेवल एकसारखा प्लॉट असं कोणाचं दिसत नाही. ट्यूब लेवलला कोणाचं दिसत नाही.
कसं काय बरं एक एकसारखं येते?
एकसारखं म्हणजे एकसारखी मात्रा मिळते, एकसारखा मार्क मात्रा मिळते.
हां, एकसारखा मात्रा मिळते,
आणि जमीन जर खराब असेल तर ते लेवल भरून काढत असते.
भरून काढते.
हां हां, एवढे माय खडकाळ असेल तर ते लेवल भरून काढते.
एवढी वैदिक मध्ये ताकद आहे, एवढी वैदिक मध्ये ताकद आहे.
हां होय. हां, एवढा अजून प्रत्यक्षात करतोय ना तिथं प्रॅक्टिकली.
तुम्ही एवढा अभ्यास कसं काय केला हो साहेब? प्रॅक्टिकली शेती केल्यावर कळतं ही.
हां
बऱ्यापैकी शेतकरी साहेब काय करतात की बांधावरची शेती करणारे लय आहेत, संडे फार्मर भरपूर आहेत, कामगाराच्या जीवावर शेती करणारे भरपूर आहेत.
हां हां हां
परंतु ह्या साहेबांनी काय केले की स्वतः
सहा.
हां, बरोबर.
स्वतः शेती केली आणि स्वतः अनुभव घेतले.
स्वतः अनुभव तीन वर्ष.
आणि तीन वर्ष, एक दोन वर्ष नाही, तीन वर्षाचा तुमचा गाढा अनुभव आहे.
हां,
तर तुम्ही सर इतर शेतकऱ्यांना पण सांगता, तर किती शेतकऱ्यांना तुम्ही आतापर्यंत सांगितलं सर?
ते कसं आहे सांगा, हे बघितल्याशिवाय ते वळत नाही त्याकडे.
हां, हे समोर दाखवायला पाहिजे.
हां, समोर दाखवा पाहिजे.
साहेब आता ऊसामध्ये साहेब कसं असतं माहिती आहे का, एकरात चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस येतात, परंतु ती काय होतं शेवटी शेवटी मरून जातात.
कमतरता असेल. हां हां,
तशी मरीची संख्या काय आहे का आपल्यात?
मराठी संख्या नाही आहेत.
एकही ऊस मरका
नाही
नाही.
नाही, शेवट पण ह्या फॅक्टरीला जाणारा ऊस आहे आपला.
नाही, मरका नाही. कसं आहे. हां,
तर ह्यात शेतकऱ्याचा काय होतोय, फायदा होतोय.
फायदा होतो.
ओके, एकसारखा फुटवा आहे, फुटव्या संख्या भरपूर आहे.
एकसारखे फटवा, एकसारखा फटवा, कांड्याची संख्या
मला एका गड्ड्यात जर फुटव्या संख्या जर मोजून दाखवा बरं साहेब. एक
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा होतात.
बारा ऊस आहेत आणि सगळे ऊस कसे आहेत, क्वालिटीचे आहेत.
क्वालिटी बाजार
असं फुटवा सर केमिकलमध्ये येत होता का हो?
केमिकलमध्ये काय होतं, एक लांब लांड लांब लांड येते.
हां,
हां, आणि एकसारखं भरत नाही.
भरत नाही,
हां, आणि एकसारखं असे पेरं पडत नाही ते.
भरत नाहीत.
हां,
ऊसा जर उत्पादन वाढवायचं असेल तर पेरातलं अंतर वाढणं महत्त्वाचं आहे.
ते आणि पानं एक चार फुट चार चार बोटाचं रुंद आहे, रुंद आहे.
हो, चार बोटाचं रुंद आहे, म्हणजे उत्पादन अन्न पण चांगले करते ते.
पानं पानं चांगली आहेत. हां, आणि निर्मित चांगलं झाल्यामुळे पेरं चांगलं पडायला लागले.
ओके सर. हां, म्हणजे जमीन पण सुपीक झाली, पानं पण चांगली हेल्दी झाली आणि पेरातलं अंतर पण वाढलेलं आहे, आहे की नाही?
हां, महत्त्वाचं आहे. आणि आणि मुळ्याची संख्या भरपूर आहे. हां हां, मुळ मुळ्या लय पसरले.
मुळ्या भरपूर आहे, अगदी बेड भरून मुळ्या आहेत सगळ्या. मुळीसाठी काय देता सर?
मुळ्याचं सॉईल चार्जर पातळ लिक्विड.
लिक्विड बेसमधनं आणि प्रत्येक जांभळाला पण चालू आहे, आंब्याला पण चालू आहे आणि ऊसाला पण चालू आहे.
हां, लिक्विड सोडायचं. हां हां हां.
उसाला चालू.
Okay sir.